मी बऱ्याचदा लोकांना विचारतो की व्यायाम करता का तुम्ही, तर लोकांचं उत्तर मला हे येतं की यार वेळच नाही आहे. विचार करा, चोवीस तासातला एक तास आपण आपल्या शरीरासाठी देऊ शकत नाही आहे, ही किती मोठी शोकांतिका आहे. आपला वेळ नेमका कुठे कुठे जातो याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं, याचं जर नियोजन केलं तर नक्कीच एक तास आपण आपल्या शरीरासाठी काढू शकतो. पण ते आपण करतो का? नाही करत. इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, फेसबुक हे जे सोशल मीडिया ॲप आहेत, या ॲप्सवर आपण किती वेळ घालतो आणि तो किती कामाचा वेळ असतो, किती कामं आपण त्या वेळेमध्ये करतो, याचं उत्तर जर कामं होत नसतील तुमचे तर मग त्या ॲप्सवरचा वेळ तुम्ही कमी करा आणि तो वेळ तुमच्या शरीरासाठी द्या. त्यामुळे ह्याच्यानंतर चोवीस तासातला एक तासही तुम्ही देऊ शकत नाही असं कमीत कमी उत्तर तरी नका देऊ, किंवा हे स्वीकारा की आपण आळशी आहोत आणि आपल्याला असंच जगायचं आहे, काही फरक पडत नाही आणि जे काही दहा पंधरा वर्षानंतर परिणाम होतील याचे ते मी भोगायला तयार आहे आणि ते म्हणून मग एन्जॉय करा, काय प्रॉब्लेम नाही. पण कमीत कमी असं म्हणू नका की मला चोवीस तासातला एक तासही वेळ माझ्या शरीरासाठी देणं होत नाही. कारण हे कारण जर दिलं ना तुम्ही तर मग तुम्हाला त्याचं वाईटही वाटणार नाही. त्यामुळे आजपासून तरी शरीरासाठी एक तास वेळ द्या मित्रांनो.